आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या परिसरामध्ये आमदार महत्त्वपूर्ण असतो. अध्यक्ष महोदय, काही लोक बाहेरून येऊन, जे आमदार नाही, कुणी नाही, कार्यकर्ते समजा, त्या कार्यकर्त्यांनी आपल्या सेशनमध्ये, आपल्या विधिमंडळामध्ये असणाऱ्या एका आमदारावर, म्हणजे नितीन देशमुख जे आपले आमदार आहेत, त्यांच्यावर त्या ठिकाणी हातापाई झाली, त्यांना तिथं मारलं. अध्यक्ष महोदय, कुणी का प-, पलीकडचे लोक असो, कुठलाही आमदार असो, आमदाराला प्रोटेक्शन करणं ही आपली जबाबदारी अध्यक्ष महोदय. त्यामुळे याच्यामध्ये आपण लक्ष घाला. नितीन देशमुखांना कुणी मारलं, कुणी हातापाई तिथं केली अध्यक्ष महोदय, याचा त्या ठिकाणी आजच्या आज त्याच्यावर आपण लक्ष देऊन त्या व्यक्तीवर कारवाई करणं अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे.
शासनाने नोंद घ्यावी.
महोदय, ये पूरी घटना को मैंने अपने आंखों से देखा है और एक महिला होने के नाते जब हम अंदर आते हैं और इतने मर्द आसपास होते हैं और ऐसी कोई घटना जब अचानक से होती है और सारे मर्द एक तरफ एक डायरेक्शन में भागते हैं, तो हम महिलाओं को ऐसे टाइम पे संरक्षण कौन देता है? हमारे साथ हमारा एक लौता पी, पीए होता है जो शीश शीश करके आगे लोगों को हटाते जाता है, लेकिन आज जो स्पीड में लोग अंदर घुस रहे थे, इतने लोग, कम से कम मुझे लगता है पत्रकार कम से कम पचास एक पत्रकार घुस गए, पूरे फर्स्ट फ्लोर पे जितने लोग थे या पूरे लॉबी में जितने लोग थे, सौ एक लोग थे. मैं वहां से मी परत आतमध्ये आले फक्त हे बोलण्यासाठी की बाबा हे असं चालणार तर आम्ही लॉबी मध्ये चालू शकत नाही. आम्ही कुठे बसले तर दोन तीन कोण कोण आहे ते आम्हाला पण माहित नसते. ताई तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, काय पत्र द्यायचं आहे, पण कोणीही कोणतेही आपल्याला डिसिप्लिन नाही भेटतंय आतमध्ये.
नोंद घेतलेली आहे. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय उपाध्याय यांनी महत्वाचा मुद्दा आपल्या समोर या ठिकाणी जे काही त्यांनी पाहिलं त्या आधारावर या ठिकाणी मांडला. माननीय मंत्री महोदय, गृहराज्यमंत्री महोदय यांनी त्याची गंभीर नोंद घेतली. बोलतो ना, सन्माननीय सदस्य रोहित पवार यांनी त्यांच्या त्या ठिकाणी सभागृहासमोर ठेवली. आमच्या सनाताई ज्या आहेत त्यांनी महिला आमदार त्यांना झालेली आत येण्यातली अडचणी सुद्धा मांडली. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की सरकारने याची गांभीर्याने नोंद घेतली आहे, पण आज सगळ्या घटना ज्या आहेत ह्या या विधान भवनाच्या आत प्रांगणात झालेल्या आहेत आणि स्वाभाविकता सरकार जे आपली जबाबदारी करणारच, सरकारला आपलं काम करावंच लागेल. आपल्या पद्धतीने आम्ही चौकशी सुद्धा करूच. याचा प्रिपरेटर कोण होता, याचा इन्स्टिगेटर कोण होता, याची ऍक्शन करणारा कोण होता, यात अग्रेसर कोण होता, या सगळ्या गोष्टी चौकशीत समोर आणू. हे खरंच आहे की या सदनातला सदस्य कुठल्याही बाजूचा असो, सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, त्या कोणालाही मारहाण झाली असेल, कारण त्याने आपल्या कोणाचं नाव घेतलं? गोपीचंद गोपीचंदजींचं, सन्माननीय गोपीचंदजींचं नाव घेतलं आणि सन्माननीय रोहित पवार यांनी देशमुख साहेबांचं नाव घेतलं. कोणालाही या ठिकाणी धक्काबुक्की, मारहाण, हातापाई काही झालं असेल हे गंभीरच आहे. पण अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की पहिली गोष्ट, या सदनामध्ये आणि प्रांगणामध्ये येणाऱ्यांची संख्या किती झाली आहे, आपण या विषयावर काही निर्देश दिले पाहिजेत. माझी विधानसभा अध्यक्षांना पण विनंती आहे. आणि मग कुठलाही सदस्य असो, मंत्री असो, आमदार असो, तो पॅसेजमध्ये गेला तर फोटो काढणार आणि त्याला घेरणारे इतकी लोक असतात. माझी विनंती आहे की हे जे आज पास इश्यू केले याची पहिली चौकशी करा. नंबर दोन, त्यात बैठका सोडून, संयुक्त बैठका सोडून, ज्यांचा विषय आहे ते सोडून, ज्यांना बोलवलं गेलंय ते सोडून अन्य कोण जे आले त्यांच्यासाठी पास इश्यू करायला ज्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला असेल त्यांच्याकडनं माहिती घ्या की नेमकं कशासाठी कोणाला काय बोलवलंय. नंबर तीन, कुठेतरी वेळ आली आपल्याला हे मोबाईल आत आणायला सन्माननीय सदस्य आणि अधिकारी सोडून आता बंदी घालावी की काय? बंदीचे समर्थक आम्ही नाही होत, पण जो येतो त्या मोबाईलमुळे फोटो काढायला येतो आणि त्या मोबाईल मधला फोटो काढण्याच्या भानगडीत सुद्धा इतक्या गोष्टी होत आहेत. नंबर चार, ताई म्हणाल्या त्या एखाद्या महिला सदस्याला सुद्धा भीतीचं वातावरण वाटलं असेल, ती घुसलेली मंडळी कोण होती, घुसवलेली होती, घुसलेली होती. आणि म्हणून मग या ठिकाणी झालेला जो प्रसंग आहे, माननीय अध्यक्षजी आले, माननीय अध्यक्ष, आपल्या निर्देशाची आम्हाला अपेक्षा आहे. त्या ठिकाणी असलेल्या गोपीचंद सन्मान्य सदस्यांना मारहाण झाली असं माननीय उपाध्यायजी म्हणाले, माननीय रोहित पवारजी, देशमुखजी, हा बरं, जी माहिती असेल तुम्ही करेक्ट करा.
नाही, पण याच्यावरती
पण याच्यावर माझी विनंती आहे, माझं ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, या सदना प्रांगणामध्ये येणारी लोक किती आहेत, त्यांना काय आवश्यकता असते, इतके पास इश्यू करण्यामध्ये कोणाची मागणी असते, बैठका कार्यक्रम सोडूनचे येणाऱ्या लोकांना आपण थांबवू शकतो का, हे मोबाईल आपल्याला किती आवश्यक आहेत. आणि मग यातना सदनात होणाऱ्या चर्चांवर बाहेर हातापाईपर्यंत प्रकरण जाणार असेल, आपण याची गंभीर नोंद घेऊन याच्यावर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश द्या, ही माझी विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हे नाही नाही बस, हे पुढे नाही नाही थांबा थांबा जरा.
सांगतो सांगतो अध्यक्ष महोदय, माझ्याकडनं चुकीची माहिती देण्यात आली. पायऱ्यांवर गोंधळ झाला, तिथे एक पास घेऊन आलेला जो नितीन देशमुख नावाचा व्यक्ती होता, माझ्याकडे माहिती जी आली की नितीन देशमुखांना मारहाण झाली. मी क्लिअर करतो, नितीन देशमुख हे आमदार नव्हते, कार्यकर्ता आहे ज्याच्याकडे पास होता, तिथं बाचाबाची झाली. पण शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडला तो खरा मांडला, चांगला मांडला, ताईंनी सुद्धा मांडला. त्यामुळे त्याच्यावर म्हणजे या सगळ्या वातावरणावर, एवढ्या गर्दीवर, एवढी लोक इथे असतात, त्याच्यावर तुम्ही एक आदेश काढून अशी मारामारी इथं तरी होऊ नये, कारण त्याची चर्चा आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चुकीच्या पद्धतीने सुरू झालेली आहे.
ठीक आहे. नाही, या संदर्भातला संपूर्ण रिपोर्ट मी मागितलेला आहे. काय नेमकं घडलंय त्याची संपूर्ण माहिती माझ्याकडे आल्यानंतर उचित कारवाई मी करेन. चला पुढे.
अध्यक्ष महोदय,
आणि त्यांच्यानंतर कोण?
खरं तर ही चौकशी करत असताना सुरुवातीला मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर असं कोण ओरडत गेलं याची खरं चौकशी करण्याची आवश्यकता आहे. आणि या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना मी एवढंच सांगेन की विरोधी पक्षांच्या या सगळ्या प्रस्तावामध्ये सगळ्या त्या ठिकाणी चुकीच्या आणि राज्यातल्या निगेटिव्ह अशा स्वरूपाच्या गोष्टींचा उल्लेख त्यांनी केलाय.
जलद सुनावणी आहे.
पण खरं तर हे राज्य विकासाच्या दिशेने अत्यंत गतिमान पद्धतीने विकासाकडे चाललंय. मग परकीय गुंतवणूक असेल, डावोसमध्ये त्या ठिकाणी साडेतेरा लाख कोटीचे केलेले करार असतील, इथपासून राज्यातला नक्षलवाद संपवण्याचं काम असेल, गडचिरोली जिल्ह्याला एक स्टील कंप उत्पादक जिल्हा म्हणून नवीन ओळख त्या ठिकाणी देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि कित्येक वर्षानंतर गडचिरोली आणि छत्तीसगडच्या सीमेवरच्या गावात स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले, कारण तिथे वर्षानुवर्ष नक्षलवाद्यांचं राज्य होतं, पण स्वतः मुख्यमंत्री गेले तिथल्या.
एक सांगतो फक्त, आपल्याला ह्या प्रस्तावावर चर्चा आज संपवायची आहे. उद्या आपण प्रश्नोत्तरानंतर लगेच उत्तर घेणार आहोत, त्यामुळे वेळेचं बंधन राखूनच सगळ्यांना बोलायला लागेल. पहिल्या रांगेत बसणारे लोक सदस्य असतील किंवा शेवटच्या, मी समान वेळ देणार आहे प्रत्येकाला.
आपण आपण लवकर जरा कन्क्लूड करा. ठीक आहे, आत्तापासून मी सांगतोय, आत्तापासून प्रत्येक सदस्याला समान वेळ दिला जाईल. सभागृहाची वेळ आजचं कामकाज संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, World Audio Visual and Entertainment Summit या मुंबईमध्ये झालं आणि ज्याच्यामुळे राज्याच्या देशाच्या अर्थव्यवस्थेला गती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या कंटेंट क्रिएशनमुळे, ऑनलाईन कंटेंट क्रिएशनमुळे आणि त्यातून होणाऱ्या विविध डेव्हलपमेंटमुळे होणार आहे. त्याचबरोबर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुंबई आणि एम एम आर रिजन याच्या विकासाकरता नीती आयोगाबरोबर एक डेव्हलपमेंटचं मॉडेल त्या ठिकाणी तयार केलंय आणि Mumbai M M R region आणि महाराष्ट्र हा एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या दिशेने कसा जाईल या दिशेने राज्य सरकार अनेक विविध उपक्रमातून त्या ठिकाणी पावलं उचलतंय. अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी अत्यंत यशस्वी पद्धतीने हाताळण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की विरोधकांनी आरोप केले पण त्याला हवेतला गोळीबार, कारण कुठल्याही विषयावर ते नाव घेत नव्हते. स्टार्टअप कॉन्क्लेव्ह असेल, अशा अनेक माध्यमातून या राज्याचा विकास चालू आहे. शेवटी मी एवढंच सांगेन अध्यक्ष महोदय, महाभारतामध्ये एक गोष्ट आहे की जेव्हा पांडव आणि कौरव हे दोघे दोन्ही लोक जेव्हा द्रोणाचार्यांकडे त्या ठिकाणी शिक्षण घेत होते तेव्हा एक दिवस त्यांनी युधिष्ठिराला सांगितलं की आज तू हस्तिनापुरात जा आणि हस्तिनापुरातला सर्वात वाईट मनुष्य कोण आहे ते मला येऊन सांग. युधिष्ठिर त्या ठिकाणी दिवसभर जाऊन आले आणि आल्यावर त्यांनी द्रोणाचार्यांना सांगितलं की मी दिवसभर हस्तिनापुरात हिंडलो पण मला अख्ख्या हस्तिनापुरामध्ये एकही वाईट मनुष्य सापडला नाही. दुसऱ्या दिवशी द्रोणाचार्यांनी दुर्योधनाला सांगितलं की तू आता हस्तिनापुरात जा आणि आज हस्तिनापूर मधला सर्वात चांगल्यातला चांगला मनुष्य कोण आहे ते मला येऊन सांग. दुर्योधन दिवसभर हिंडला, संध्याकाळी आश्रमात आला आणि त्याने द्रोणाचार्यांना सांगितलं मी दिवसभर हिंडलो पण अख्ख्या हस्तिनापुरात मला एकही चांगला मनुष्य सापडला नाही. युधिष्ठिराला एकही वाईट मनुष्य सापडला नाही आणि द्रोणा दुर्योधनाला एकही चांगला मनुष्य सापडला नाही, कारण दुर्योधनाची दृष्टीच ही इतकी विकृत होती, ही इतकी द्वेषाने भरलेली होती आणि त्यामुळे.
उपक्रम राज्य शासनाने पार पडला. एफडीआय मोठ्या प्रमाणावर येत आहे. नक्षलवाद संपण्याच्या चरण सीमेवर आहे आणि त्यामुळे आधुन आधुनिक कलियुगातले तुम्ही दुर्योधन आहात. तुम्हाला फक्त वाईटच दिसतंय, पण महाराष्ट्र मात्र प्रगतीच्या दिशेने चाललाय. एवढंच या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्ताने मी सांगतो.
धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ट्विट केलंय आणि याची कल्पना मी जाहीरपणाने आपल्याला देतोय की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या एस एम एसवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? काय काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे.
ठीक आहे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे.
काय
अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन.
मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय.
मी या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे.
माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय?
या स-, या, या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षिततेची या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन. करून घेऊ.
मला अरे अरेस्ट करा म्हणून.
या संदर्भात उचित कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्या, उद्या जीव जायचा.
अगदी गांभीर्याने. तुमच्या काही काळजी करू नका, काही काळजी करू नका.
अध्यक्ष महोदय, जीव जायचा आमचा. अहो लोक गुंड बाहेर येऊन उभे करतात, गुंड आणतात आतमध्ये.
आव्हाड, आव्हाड साहेब, या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.